नमस्कार. वास्तुशास्त्रात नकारात्मक ऊर्जेचे अनेक संकेत सांगितलेले आहेत की जे देवी लक्ष्मीशी संबंधितही आहेत, जे फार कमी लोकांना माहीत असावेत. जाणून घेऊया. प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवाला किंवा देवीला समर्पित असतो. त्याचप्रमाणे सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे आणि मंगळवार हा भगवान गणेश आणि हनुमानजींना समर्पित आहे. त्याचप्रमाणे शुक्रवार हा भगवान विष्णूची पत्नी देवी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. अशी धार्मिक श्रद्धाही आहे की जर कोणत्याही भक्ताने शुक्रवारी देवीची विधिवत पूजा केली तर देवी लक्ष्मी त्यांच्या प्रसन्न होते आणि त्याला आयुष्यात कधीही आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत नाही. ज्याच्यावर लक्ष्मीची कृपा असते त्याला कधी पैशाची कमतरता भासत नाही. त्याच सर्व कामे सहजपणेही होतात. पण जेव्हा देवी लक्ष्मी कोपते तेव्हा काही विशेष संकेतही दिसतात. त्याचा अर्थ अनेक लोकांना समजत नाही. वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया. जेव्हा देवी लक्ष्मी कोपते तेव्हा आपल्या दैनंदिन जीवनात कधी सुख तर कधी दुःखाचा सामना व्यक्तीला करावा लागतो. कधी कधी तर अचानक पैशाची समस्या उद्भवते. कुटुंबातही वाद होऊ लागतात. पूर्ण झालेले कामे खराब होऊ लागतात. याचे कारण देवी लक्ष्मीचा राग असू शकते. जेव्हा लक्ष्मी कोपते तेव्हा काही विशेष संकेतही दिसतात. वास्तुशास्त्रात नकारात्मकता ऊर्जेचे असे अनेक संकेत सांगितलेले आहेत की जी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. देवी लक्ष्मीच्या रागाचे संकेत कोणते आहेत ते जाणून घेऊया. तुळशी आणि मनी प्लांट वाळणे. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट आणि तुळशी दोन्हीही भार घरामध्ये शुभ मानले जाते. जर ही झाडे अचानक सुकू लागली तर ते लोक देवी लक्ष्मीचा नाराजीचे लक्षण मानतात. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर ज्या भांड्यात तुम्ही मनी प्लांट लावला आहे त्या भांड्याभोवती एक पवित्र धागा बांधा आणि दररोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावा.
नळातून सतत गळणारे पाणी. वास्तुशास्त्रात नळातून पाणी गळणे अशुभ मानले जाते. हे आर्थिक नुकसानाचे लक्षण मानले जाते, म्हणजे ज्यामुळे पैशाचे नुकसान होऊ शकते. लोकांचा असा विश्वास आहे की नळातून टपकणारे पाणी आर्थिक समस्या निर्माण करू शकते. म्हणून जर तुमच्या घरात नळातून सतत पाणी टपकत असेल तर तुम्ही देवी लक्ष्मीची प्रार्थना करावी. दागिने किंवा पैशाचे वारंवार नुकसान. आई लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे. म्हणून जर तुम्ही तुमचे पैसे वारंवार गमावू लागला तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्या घरात राहू इच्छित नाही. अशा परिस्थितीत दर शुक्रवारी देवी लक्ष्मीला केशरची खीर अर्पण करा आणि गरिबांना वाटून द्या. पैसे गमवायचे वारंवार स्वप्ने पडणे. जर तुम्हाला वारंवार पैशाची नुकसानीशी संबंधित स्वप्न पडत असतील किंवा स्वप्नात तुम्हाला काही मौल्यवान वस्तू हरवताना दिसली असेल तर तुम्ही समजून घ्यावे की काही कारणास्तव देवी लक्ष्मी तुमच्यावर रागवलेली आहे. अशा परिस्थितीत देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी दोघांचीही पूजा करावी. चांदीचे नाणे हरवणे. देवी लक्ष्मीच्या संबंधित विशेष चांदीसारख्या पांढऱ्या मौल्यवान वस्तू आहेत. चांदी मिळवणे हे देवी लक्ष्मीच्या संबंधित आहे. परंतु जर चांदीचे नाणे हरवले तर तुम्ही समजून घ्यावे की देवी लक्ष्मी तुमच्यावर नाराज असू शकते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.